पुण्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणातील पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना खबरदारी घेण्याची गरज आहे. मुठा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे. मुठा नदीमध्ये सुरू असलेल्या अकरा हजार सातशे चार क्युसेसचा विसर्ग वाढवून तेरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्युसेस इतका वाढवण्यात आला आहे. त्यामुळे भिडे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. नागरिकांना खबरदारी घेण्याची आवाहने प्रशासन करत आहे. नदीपात्रामध्ये कुणाची वाहने आणि कुणाची जनावरे बांधली असतील तर ती काढून घेण्याचे आवाहन प्रशासन व पाटबंधारे विभागाकडून करण्यात येत आहे. पुण्यात पावसाचा जोर वाढणार, गुरुवारपासून मुसळधारतेचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. गुरुवारपासून मुसळधार पावसाचा इशारा. पुण्यामध्ये पुढील तीन दिवस पावसाचा जोर वाढणार आहे, असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे.